City India news, महाराष्ट्रातील लोकप्रिय न्यूज चॅनल.
चोपडा महसूल प्रशासनाची धडाकेबाज कारवाई. ओव्हरलोड वाळूचे दोन डंपरवर मोठी कारवाई. नायब तहसीलदार सचिन बांबाडे यांच्या पथकाच्या कारवाईने वाळू तस्करांमध्ये खळबळ. चोपडा महसूल प्रशासनाच्या धडाकेबाज कारवाईने खळबळ उडाली. कारवाई ओव्हरलोड दोन डंपरवर नायब तहसीलदार सचिन बांबडे यांच्यासह पथकाने गौण खनिजची रेती अवैध वाहतूक करताना अकुलखेडा गावाजवळ फिरत्या पथकाने जप्त केले. सविस्तर असे की तहसील कार्यालयाकडून माहिती दिल्यावरून आज दिनांक बावीस रोजी दुपारी फिरत्या पथकाने शिरपूरकडून पाच पाच ब्रासचे परमिट घेऊन बारा टायरचा ट्राल्या जवळपास दहा ब्रास रेतू भरलेली आढळली व दुसऱ्या ट्राल्या जवळपास आठ ब्रास रेतू आढळल्याने तो ट्रकला जप्त करण्यात आले. त्याचा नंबर एम एच एकोणवीस सी एक्स तेवीस तेहतीस तर एम एच एकोणवीस ई के बावन्न अकरा हे दोन ट्रॉल्या जप्त करण्यात आल्या. जवळपास सात लाख रुपयांचा दंड आकारण्यात येईल असे तहसील कार्यालयाकडून सांगण्यात आले. तसेच ट्रॉल्या वाहनाचा दंड प्राप्त कार्यालयाकडून ठरवण्यात येईल असे सांगितले. या कारवाईत प्रांत कार्यालयाच्या आदेशावरून तहसीलदार भाऊसाहेब थोरात यांच्या मार्गदर्शनाखाली नायब तहसीलदार बी आर सैंदाणे, नायब तहसीलदार सचिन बांबळे यांच्यासह गणेश महाजन, तलाठी चोपडा शहर पंकज बाविस्कर, वडरी अनंत माडी, मंगरूळ सर्ववर तडवी बिडगाव, हमीद पठाण, वळोदे वेळोदे, संतोष कोळी, वढोदा, भूषण पाटील, धुपे, दीपाली इशी, धनवाडी कोतवाल, जितेंद्र धनगर, दीपाली बाविस्कर हे सर्व कर्मचारी पथकात होते. अमळनेर येथील पथक व चोपडातील पथकाने तापी पात्रातील वाळू उपसासाठी पूल बनवण्यात आला होता. गोपनीय माहितीच्या आधारे तो पूलही उद्ध्वस्त करण्यात आला होता. सिटी इंडिया न्यूजसाठी प्रतिनिधी विश्वास वाडे, चोपडा.
चोपडा तालुक्यातील घाडवे आणि अनवदे या गावाजवळील तापी नदी पात्रात तसेच अमळनेर तालुक्यातील गा खापरखेडा आणि गंगापुरी या गावाजवळपास अज्ञात व्यक्तींनी रेती चोरी करण्याच्या उद्देशानं माती नालाबांध करून ठेवलेला होता, ज्यावरून वाहने त्यांना घेऊन जाता येतील. या संदर्भात मागील आठवड्यात तक्रार प्राप्त झाल्यानंतर मंडळाधिकारी आणि तलाठी यांनी तो पूल काहीसा उद्ध्वस्त केला होता. मात्र शनिवार आणि रविवारी सुट्टी साधून त्यांनी तो पूल पूर्ववत करून घेतला. त्यामुळे काल तहसीलदार अमळनेर व त्यांचं पथक, तहसीलदार चोपडा व त्यांचे पूर्ण सहकारी तसेच पोलीस निरीक्षक चोपडा ग्रामीण यांनी संयुक्तरित्या हा पूर्ण पूल उद्ध्वस्त केलेला आहे. त्यामधील पाईपची तोडफोड केली असून माती देखील वाहून गेलेली आहे. मात्र आपल्या माध्यमातून मी सांगू इच्छितो की कुठल्याही नदीपात्रामध्ये जे ब्युटिफाईड आहे त्या ठिकाणी असा अवैध पूल निर्माण करणे हे पर्यावरण आणि इतर गोष्टींसाठी हानिकारक असल्यामुळे आपण तसे करू नये. आणि रेती चोरीच्या उद्देशाने जर आपण करणार असेल तर ते अतिशय गंभीर असून महाराष्ट्र महसूल अधिनियम, मुंबई गौण खनिज कायदा किंवा अन्य अनुषंगिक कायद्यानुषंगाने तो आपराधिक स्वरूपाचा प्रकार आहे. त्यामुळे आपण तसे करू नये आणि गावातील पोलीस पाटील, कोतवाल यांना देखील त्या ठिकाणी लक्ष सूचित करण्यात आले आहे. यापुढे यांनी असा पूल पुन्हा निर्माण करण्याचा प्रयत्न केल्यास फौजदारी कारवाई करण्यात येईल असे देखील संबंधितांना पोलीस आयुक्तामार्फत कळवण्यात आलेले आहे.
काल दोन डंपर पकडण्यात आले साहेब.
काल आमच्या दुसऱ्या एका पथकानं दोन रेती वाहतूक करणारे डंपर तपासणी केले असता त्यामध्ये नियमानुसार परवानगी शिवपूर तालुका जिल्हा धुळे येथील असून त्याची फक्त वजन याबाबत आम्हाला खात्री असल्यामुळे ते सध्या आपण ताब्यात घेतलेले आहेत. त्याच्या वजनाबाबत योग्य ती शहानिशा घेऊन निर्णय करण्यात येईल.